ते राबतायत. अजितदादाच्या लढण्यामध्ये म्हणजे काय म्हणतो त्याला, धैर्य नव्हतं, तपश्चर्या नव्हती, काकाच्या आश्रयामुळं मिळालेलं ते पद होतं आणि इतकं सगळं पवारसाहेबांनी देऊनसुद्धा या माणसानं हे सगळं मातीमध्ये घातलं. त्यामुळं आता काय म्हातारपणी गुलाबी साडी घातली काय आणि हे जवानीमध्येच घालायला पाहिजे होती, आत्ता घालून त्याचा काय उपयोग नाही. आता दादांचं वय साठ झालं.
फलटणच्या सभेमध्ये ते म्हणाले होते की पवार साहेब आता काही दिवसांनी निवृत्त होणार राज्यसभेची मुदत संपल्यानंतर, त्यानंतर दहा वर्षे मीच आहे, माझं नाणं खणखणीत, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, माझ्या पाठीमागं उभं राहायचं आहे.
नाही, <clears throat> पवारसाहेब हे पवारसाहेब आहेत आणि नेतृत्व हे जन्मजात येत असतं. कुणी दिलं, एखाद्याला माणूस नेमलं म्हणजे त्या ठिकाणी नेता होतो असं नाही. आणि नाणं होतं खणखणीत, दादा वाघ होता, दादाच्या तोंडात दात होते, पायामध्ये नखं होती, पण आता ती सगळी भाजपवाल्यांनी काढून घेतली, त्यामुळं दादाची आता शिळी झाली. आणि मग आता शिळीला कोणी बडवायला लागलं. या राज्यामध्ये जो लढतो त्याच्या पाठीमागं लोक उभा राहतात. दादानं फितुरीनं गद्दारीनं हे सगळं पवारसाहेबांचं राज्य नामशेष करण्याचा प्रयत्न केला, पण पवारसाहेब लढले आणि पुन्हा महाराष्ट्र हा उभा केला. हा महाराष्ट्र सध्या जाती देशातून ओबीसी मराठा यामधून संक्रमण करतोय, पण ही सगळी व्यवस्था समाजातल्या मनामनामध्ये किंवा समाजव्यवस्था ठीक करणं हे पवारसाहेब सध्या करतायत आणि पुढंसुद्धा चांगल्या पद्धतीनं या राज्यातलं वातावरण नक्कीच होईल. महाविकास आघाडीचं सरकार तर तुम्ही बघता येणारच आहे.
किती जागा साधारण तुम्ही राज्यभरात?
साधारण दोनशेच्या आसपास जागा येतील, काही अडचण त्याच्यामध्ये चिंता असायची कारण नाही. ज्याही पद्धतीची लाट आहे, ज्याही पद्धतीचे लोक या यात्रेमध्ये सहभागी आहेत. लोकसभेला थोडे लोक दबून होते, पण आत्ता काही तुफान लोकांचा विषय हा बाहेर पडून लोक त्या ठिकाणी या सक्रिय प्रचारामध्ये आहेत. ते ज्या बबनदादांनी गेली तीस वर्षे राजकारण समाजकारण केलं, बबनदादाच्या बाबतीमध्ये तालुका त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभा होता. पण बबनदादानंतर मुलगा हा बावीस वर्ष झाला राजकारणामध्ये, बावीस वर्षापूर्वी साखर कारखाना काढलेला होता, पण त्या मुलामध्ये ती कुवत असती तर मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीच तो मुलगा आमदार झाला असता. आता दादांना चालता येत नाही, बोलता येत नाही, पळता येत नाही, दादांची तब्येत ही अतिशय वीक आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये नाईलाजानं त्या ठिकाणी त्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. हा मुलगा बोलत नाही, म्हणजे मुका आहे आणि अशा मुक्या मुलाच्या पाठीमागं तालुका उभा राहणार का? दुसरा विषय असा आहे की तो लोकांच्या हृदयामध्ये उतरला नाही, तो सेल्फिश आहे आणि त्यामुळं लोक त्या पाठीमागे जाणार नाहीत. आणि त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबाच्या विचाराचे लोक आहेत. बबनदादांनी लोकसभेला साथ सोडली, <clears throat> तेही परिस्थितीमध्ये एकोणसत्तर हजाराचं मताधिक्य आम्ही घेतलं होतं आणि पुढेही या अभिजित आबांच्या निमित्तानं आम्ही किमान एक पन्नास हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी घेऊ. लोक मतामध्ये उतरतात आणि त्या ठिकाणी मतदान होणार आहे.
ओके.